फोडू नका पाठी. कृष्णा, तू पप्पाचा व्हिडिओ बघत बसला होय? हा हा, पप्पांचा व्हिडिओ लय भारी आहे. पांडू तात्याने बनवलेला व्हिडिओ आहे बघा, लय भारी व्हिडिओ बनवला, गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे. आणि याच्यातलं गाणं तर आहे ना एकच नंबर, मला इतकं गाणं आवडलं, लय गाणं आवडलेलं याच्यातलं. तर हे बघतोय व्हिडिओ, जाऊ द्या. कृष्णा आणि आई बसले बघा इथं व्हिडिओ बघत, आई पाठीमागं बसली या. आणि आता ना पिवड्या पण आली. आता आम्ही ना कालपासून इथंच आहे बघा पांडू तात्यापाशी, काय कालपासून व्हिडिओ पण बनवला नाही आणि इथून कुठं गेलो पण नाही, इथंच होतो. तर आता म्हणलं सकाळच्या पारी मी चालले इकडं बावड्याकडं, तर व्हिडिओ बनवावं, तुम्हाला पण सांगावं कालपासून मी इथंच होते म्हणून. आणि आता चालले, तर चला बघू पांडू तात्याकडे जाऊ. तिथं पिवड्या गेली आहे. <laughs> चला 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 पिलू, चला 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 चला.
धर तुझ्या संग घेऊन.
आले बाबू, येते तू माझ्यावर काकाकडे येते, काकाकड नाही बसायचं तर बसून बघा, बसा बघा बघा. चला मामा काय करतात बघू. हा, इकडं पांडू तात्या बसलाय, आपा झोपलेत. माझा तात्या काल लय वैतागला होता, त्याच्यामुळे काय कुठल्याच गोष्टीत मूड नव्हता. असू द्या, डोक्याला येतं टेन्शन, त्याच्या डोक्याला जास्तच टेन्शन आहे. मला पण वाटतं इतरांचं व्हिडिओ बघितलं ना, मला पण वाटतं की पूजाने पूर्णपणे साथ द्यायला, पूर्णपणे नाही थोडी कोणाला साथ द्यायला पाहिजे. अगं बया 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 बया.
मित्रांनो, सध्याची हे कलियुग दुनिया बघून सध्या एक दुष्काळ पडला असं जाहीर करतो. आणि
अरे आधी आम्ही इथं आलोय, जेवण करतोय मस्त पैकी, हे तरी सांग दुष्काळ कुठून पडलाय? ही एवढं मोठं आहे की पुढं खातोय की.
तर हाय गत आहे, पण कोणाच तरी हातभार घराला लागाव. हस नको ग, थांब.
नाही
म्हणजे दाजी
आज सगळे हसत्यात, एन्जॉय करतात, बोलत्यात. काल कुणाचा मूड होता का? काल सगळ्यांचं चेहरा पडलेलं, कोणी व्हिडिओ सुद्धा नीट बनवला नाही.
ऐक की, तर ऐकला का, ऐकायला का माझा ऐका. साईड बिझनेस काढायचा मला, साईड बिझनेस मला तुम्हाला विचारलं पाहिजे दाजी.
बरं, हा हा मी आहे की.
हं?
एक आपण साईड बिझनेस म्हणून एक यूट्यूबला एक जोडधंदा म्हणून प्रियंकाने डोकं चालवलं, मी तुम्हाला सांगतो.
काय करायचं?
प्रियंका,
एक औषध आहे दाजी, औषध आहे, तर ती असं आहे, त्याचं एक चमच्याभर औषध पाचशे रुपयाला, म्हणजे एक डबी कमी कमी दीड चौदाशे रुपयापर्यंत जाते.
हं, हं.
हम्म.
ती औषध आम्ही मार्केटला विकणार आहे, पण ते औषध आपण बाहेरनं आणून विकायचं नाही, आपण इथंच तयार करायचं.
हम्म. कशाचं औषध?
कशाचं ऐक की, ती छत्तीस रोगावर चालतं ते. तर त्यासाठी काय करायला लागतं आपल्या घरी औषध बनवायचं म्हणल्यावर?
कसला रोग आता? गप ना, नको नको, सर्दी होईल.
ती औषध कशापासून निघतं ऐका जायचं तर जंगलामध्ये जायचं,
हम्म, हम्म.
हम्म.
ही एंडाकोंडा कोबरं ही साप असतात का, हे धरून आणायचं.
हा. हा.
शेवटी बघा परपंच म्हणलं नवरा बायकोन दोघांनी हातभार केला पाहिजे.
धरून कोण आणायचं?
मी आणणार आणि प्रियंकाकडे आणून ती देणार
मला आणि प्रियंकाला.
नाही बाबा.
आणि तिने तिने त्याला धरायचं, तोंडावर हाणायचं आणि त्याचं असं प्याला धरायचं आणि त्याचं असं दात करायचं आणि असं त्याचं इश काढायचं आणि असं तांब्याभर इश झालं की मग त्याच्यावर काहीतरी असतं ते केमिकल वगैरे टाकून ती पावडर वगैरे होती ती औषध आपण बाटल्या भरायच्या आणि ती साफ काय करायचं द्यायचं तिकडं टाकून किचनमध्ये.
भया. खाऊ नको ना, गप ना.
किचन मध्ये
<laughs> आणि ती एक एक बॉटल तुम्हाला सांगतो आज एवढं मार्केटिंग बाहेरच्या कंट्री बाहेरच्या देशामध्ये ती औषध आपलं मागणी येईल आणि ऑनलाईन घरी बसून बिझनेस कसा वाटतो मला सांगा.
तुझी बाटली.
तर त्यासाठी आज मी चाललोय साप धरण्यासाठी.
ते औषध औषध कोणाला द्यायचं पण ते माणसांना प्यायला?
हा माणसांना ती सांगतोय की
खा दूध खा.
हा ती इश माणसांना पाजायचं मित्रांनो.
काय नाही खरं. गपार
मार कसं मार.
माणसं धरून हाणते आपल्याला.
आणि आणि त्यांनी काय त्या औषध पेन ज्या माणसांना बरं वाईट झालं तर हा.
प्रियंका तुझा निम हातभार पाहिजे, फक्त साप धरायचं आणि त्यांचं तोंड वासून दाताचं इश तो काढायचं.
खा मला.
मी साप धरून आणणार, हिच्या अंगावर टाकणार, पिशवीच्या पोतीच्या पोती भरून
खा तू खा पण.
होती.
आणणार.
इकडं एवढंच किरडू दिसलं तरी इकडं पन्नास उड्या मारू मारू पळतोय आम्ही बाजूला.
तर जायचं बिझनेस माझा कसा नाही, माझा बिझनेस कशाला तुम्हाला पटन र गरीबाचा नाही, माझा
होय आव.
लगेच.
होय मामा, पण जरी त्यात काय बरं वाईट झालं तर मामी जबाबदार त्याला.
बिझनेस कशाला. तिचा नंबर दिलेला असेल की त्या बाटलीवर.
घाला जेलमध्ये टाका.
काय व्हिडिओ चालू करायला लावला कारण आम्ही आता आलोय इकडं, जेवण वगैरे चालू आहे या.
नको रे खाऊ.
याच्यामुळे सांगा म्हणलं काल दिवसभर काय आलो नव्हतो. काल सकाळी उठले अशी मी आई बरोबर तिकडं गेलती पाणतात्याकडं आणि काल तुम्हाला तर माहितीच आहे
नाही माझं मी काढतो इश, तिने साप आणायचं धरून, एंडाकोंडा
दुर्गा उठली, झोका दे, उठ उठ दुर्गा.
धरून ना.
असो कोबरा असो आजगर असो तर धामीन असो काय तिने धरून आणायचं, पिशवी ठिकभर आणून टाकायचं, मी दात काढून सोडून देत जाईन इकडे. ते परत
गप्प बसाय, खाऊ वाटत नाही ते म्हणताय तरी.
भैया.
रात्री कशी बिली माहिती आहे का, इथं झोपलो होतो, खिडकी
हम्म.
होय अहो, चालू.
खिडकीच्या बाहेर तुम्हाला सांगतो लाईट बंद केली, खिडकीच्या असा बाहेरचा उजेड दिसतो खिडकीवर, पण सीताफळा झाड होतं ती सीताफळाचा पाला असा खिडकीवर आला त्याच्या पाठीमागणं उजेड,
नको रे खाऊ.
हं.
तर एक असा डोळा तयार झाला, एक हिथं एक
सटकून तुला.
वर ना.
हिथं आणि खाली तोंड असं खिडकीत.
हं.
सेम तसं दिसत होतं.
आणि हिला का मला मिठी मारून बसली, जायला म्हणले अरे यावर नऊ वाजता तू आहे घाले मला लोटांगण.
खरंच लय भ्या वाटला होता. हे मोबाईल बघून इथं झोपलं.
म्हणले अहो का म- मिठी मारली माहिती आहे. म्हणलं का खिडकीकडे बघ. मग मी नीट बघितलं तर मला ती एक आकार आबाळात कसं बघितलं आपलं एक आकार दृश्य तयार होतं तसं एक इकडं डोळा एक वर डोळा खाली तोंड आणि ती पाला थोडा हलायला येऊ काय असं खिडकी.
हा दिसत दिसत.
मग मी काय केलं, ती भीती म्हणून उठलो, लाईट चालू केली तेव्हा ती फक्त खिडकीची काच दिसायला लागली. ती झोपी गेल्यावर लाईट बंद केली. काय सांगू तुला, तिला म्हणलं कशाला तू इथं आली, इकडं झोप, कशाला आली मायापाशी.
तो तुमच्यापाशी नव्हती, पाणी आणाय गेली होती.
मला मायापाशी. आणि मी म्हणलं तू मला मिठी का मारली?
कुठे सीताफळ झाड या?
हाय पलीकडे.
हाय की बाहेर, तिकडे पुढं आहे.
हाय की तिकडं हाय की.
आता काहीतरी असं काहीतरी तयार होतं बर का.
म्हणली तू आणि परत परत काय म्हणते माहिती आहे, मी तुम्हाला खाली मुठी घालून का धरून झोपली माहिती आहे, तिकडं बाय म्हणले खिडकीत. मग मी बघितलं तर म्हणले आयला, म्हणलं इकडं मग गेला भीती, म्हणलं कसं व्हायचं.
नाही ते काय काय वेळेस होतं आबाळात जरी बघितलं ना आपण कशाचं चित्र तयार झालेलं
आग मग फसवलं ना.
हा.
दिसत.
मग घरचे म्हणली समजू येतं हिला,
गप आला घरची म्हणजे समजू येत का नाही येत मग.
ते कढईतलं घ्या तुम्हाला, ते नाही चांगलं लागत.
येत आहे का तिला, येत आहे.
बरं जाऊ दे, असू दे.
भाजप मग
जेवण चालल्यात मस्त पैकी.
भाजप हा.
आलोय इथं, सांगा म्हणलं दोन शब्द.
व्याख्यान करायला हिला म्हणलं एक अं, व्याख्यान करायला जाशील का म्हणलं, थोडं बोलायचं भाषण करायचं थोडं.
आणि मी बाटली घ्यायला हात लांबवला, ह्यानीच घेतली.
मग मामा भाषण करतात म्हणल्यावर नको.
काहीच येत नाही हिला.
झाले ते पेटलं म्हणून ह्यांना खावा.
बरं इथं भांडणं लागली होती एकडमेच्या पोराची, अशी हाना मारली रट.
अरे गप्प सारू बावळट नाही.
हिला म्हणलं प्रियंका त्यांना जरा समजून सांग. ओ बाई, म्हणली. एकदा इथं या गॅलरीत भांडणं लागली होती पोरा पोराची, दरवाजा लावायचं दुर्मिळ म्हणून बघायची, हिची की फोन घ्यायची, अहो या की लवकर म्हणली लय भांडणं लागली. मी तिला सांगतो आलो आलो जायची त्या दुर्बीण बंद बघायची तिकडं पण "ए, या की म्हणली ओ, हो."
गप्प अरे.
म्हणलं तू घाबरू नको.
काय सांगताय खोटं.
मी तिथं आलो तर ती पोरं चेष्टा करत होती, या नाही चेष्टा चेष्टा अशी करत होती. अगं म्हणलं प्रियंका पोरं चेष्टा चेष्टा नाही करतात, एका वडावडी करतात. बाई म्हणली मी कशी का? आणि त्यांना सांगा इथं अजिबात तसलं करत जाऊ नका, मी एकटी असते.
काय दार उघडं तरी असतं का कधी? होय हो.
त्यांना सांगा मी एकटी असते म्हणले, मी कसली घाबरते.
ए बस तिथं गेम खेळतोय.
कसा नांदतोय फक्त माझ्या जीवाला माहित आहे.
अभ्यास अभ्यास नाही का? अभ्यास करतो का नाही? एका काढ
हम्म?
नाही हो, तुम्ही
कसं नांदत तर.
काय काय
कसा नांदतोय फक्त माझ्या जीवाला माहित आहे.
येतो का मग? आण तुझ्या पाठी आहे का त्याच्याकडे?
नक्की नांदतोय कोण?
पाठी आहे का? पाटी पेन्सिल आहे का?
उलट झालंय अगं मी नांदतोय हिच्यापाशी असं झालंय.
आण पाटी पेन्सिल काय, आण पाटी पेन्सिल, बघ बरं काय येतंय ते लवकर.
तिला कारभारण केली आता घराचं रूम भाडं, light bill, gas, light bill, वायफायचं, मोबाईल रिचार्ज, बसचं, दुधाचं, मोबाईल हप्ता, पार्किंग बिल, समजा समजा गॅस सकट तिने बघायचं या किराणा फिराणा समजा मालकीन केली मालकीन.
त्याला रट्टच लावतो मग म्हणे आल्यावर.
हा.
बँकावाल्याने उचलून नेलती तेव्हापासून कण जिरलं मग नको म्हणले मालकीन, बँकावाले उचलतात.
दाजी बँकवर उचलतो मालकीन व्हायला काय नाही. तिच्यावर दाखव तिच्यावर. होय का कोबरा साप धरून आणशील का? अगं नाही तर तो कधी हातभार केला तर पूजासारखं ही पण मला करते दाजी.
अहो जे हाय ते सांगा की दुसरंच काय सांगताय?
ला तू साथ द्यायचं देत नाही म्हणजे मी एकटा करू का समजा परपंच? हे तीन तीन लेकर आहेत आज, ह्यांचं कमी आहे का खाण्यापिण्यापासून कपड्याला तर शाळेला पंचवीस पंचवीस हजार फी. आणि तुला काय सहज म्हणलं साईड बिझनेस चालू करू, साप धरून आणू आपण कोबरं.
त्याला असतोय
मला माहित नाही, साथ देत नाही तू आईला कॉल करायचा भावाला.
का तेवढंच काम असतं, दुसरं नाही तर बिझनेस चालू करायचं म्हणून दुसऱ्यात नाही पैसा.
पैसा आला का त्यात? तुला काय कुठं ड्रग्स काय लावतोय का? मगलिंग करा मगलिंग करायला
मालिकेतलं सांगायला आलं काय तुम्ही त्या मालिकेतलं?
स्मगलिंग.
लावतोय तर भारताच्या बाउंड्री जाऊन कुठं लांच मधनं माल इकडं तिकडं सोन्याचे बिस्किट ट्रान्सफर कर म्हणत नाही मी गांजा पिजा.
होय होय. माझ्या नादात इथं समजायची मालिका बघायला लागल्या. परी मालिका लय भारी.
तू फक्त इसच काढ म्हणतोय.
दोन दिवसात बघितलंच नाही. रोज झोपताना बघते एक भाग.
काय म्हणते बघ, बघितलं का?
ड्रग ड्रग ते
एक ड्रग्स विकते म्हणते मी मुंबईत.
गप्प बसा.
मालिकेतलं ऐकून सांगायला लागला तुम्ही.
ती काय म्हणते मग?
तुम्हीच काढलं.
ड्रग्स म्हणजे काय नसतं माय, मीठ असतं, मीठ. पीठ असतं, पीठ.
मला माहितच नाही, माहितच नाही तर काय दारू टाकतात ना वाटतं काय.
ड्रग्स म्हणजे काय
अयो या दारू टाकतात.
अरे देवा, ए बास करताय मामा, काय पण म्हणायला लागला.
तुला तुम्हाला सांगतो.
काय काय सांगतोय काय माहिती, तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो.
अहो खावा ते, हे घ्या ह्यातलं, ते नाही तुम्हाला खावा वाटणार.
सगळ्यांचं जेवण झालं.
ते तिखट लागणार भाजी म्हणून खाय नाही, हे तिखट लागते, हे खावा.
मला म्हणते फ्लॅट एकरे एकरे दुरुस्ती आहे, फ्लॅट घेणं देणं तसलं बिझनेस करू का मी, ऑफिस टाकू का? रूम भाडं आलंय म्हणलं गप बसा ताई, म्हणलं गप बसा जरा थोडं, रूम भाडं आलंय म्हणलं ते भरायचंय, तू गप बस. तिच्यावर दाखव तिच्यावर.
बास करा बास करा, झाली जेवण आता. म्हणलं आलो इथं, चाललंय बसलो या गप्पा मारतोय जेवण करत करत, सांगावं आलो इथं म्हणून. तर भावड्याने दुसऱ्याच गप्पा चालू केल्या. असू द्या चला.
आता काय म्हणतात आता?
हं?
काहीतरी म्हणतात की लय बोलायला लागला.
त्याला वय कुठनं बोलायला जमतं काय माहिती, कुठनं सुचत त्याला.
हा नाही, आणखीन एक दुसरा शब्द बघा काहीतरी, आणखीन एक दुसरा शब्द.
हं?
ही बायकोने हुशार केलंय मला, मला काय येत नाही ताई.
काय मा
ही समधी बाय बायकोचा डोक्यावर हात या, तिने हुशार केलंय मला.
हो.
बरं असू द्या चला.
ओमचं ग बाई काही करते फ्रीज मध्ये ठेवते.